रामकृष्ण हरी मग.
रामकृष्ण हरी. चाफळ या ठिकाणी पवित्र प्रभू रामचंद्रांच्या प्रांगणामध्ये रामदास स्वामींनी दोन मारुतीची स्थापना जी केली, त्या स्थापित मारुतीच्या ठिकाणी आम्ही ह्या आता आलेलो आहे, तो उभा आहे. धन्य अंजनीचा सुत ज्याचे नाव हनुमंत, ज्याने सीता शोध केली राम सीता भेटवली, द्रोणागिरी आणीला लक्ष्मण वाचवला, ऐसा मारुती उपकारी तुका लोळी चरणावरी. धन्य अंजनीचा सुत ज्याचे नाव हनुमंत, असा हनुमंतरायानं जी लंका जाळली त्याचे स्थापित अकरा ठिकाणी हनुमंतरायांनी आपल्या हे रामदास स्वामींनी जी स्थापना केली त्यातले दोन पवित्र स्थानाचं आम्ही दर्शन दिलेलं आहे. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सेवाभावी होत आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं, तीर्थ घ्यावं, प्रसाद घ्यावा आणि भगवंताची सेवा करण्यास सर्वांना अनुमोदन करावं. त्या पवित्र ठिकाणी आम्ही आलो आणि त्या प्रभूचं आज दर्शन झालं, आम्ही धन्य झालो. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा, शूर आणि धीर स्वामी काळी तो बळिया वीर, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या या कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. राम लक्ष्मण जानकी
जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की,
जय बोलो हनुमान की जय बोलो हनुमान,
जय लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. अंजनी पुत्र पवन सुत हनुमान की जय. बोल बजरंग बली की जय.